लाल बाजारी जाऊ, रंगीत गाडी जुतरे लाल बाजारी जाऊ. कोणाय सारखी वरमाय वर बसून नेऊ, कोणाय सारखी वरमाय वर बसून नेऊ. हिराय सारखी वरमाय वर बसून नेऊ, हिराय सारखी वरमाय वर बसून नेऊ. कोणाय सारखा बावरा हिला खेळा देऊ, कोणाय सारखा बावरा हिला खेळा देऊ. इठल सारखा बावरा हिला खेळा देऊ, इठल सारखा बावरा हिला खेळा देऊ. तोही नाही पटला तर हिला गोटीला नेऊ, तोही नाही पटला तर हिला गोटीला नेऊ. भंगारवाला हिला पटून देऊ, भंगारवाला हिला पटून देऊ. रंगीत गाडी झुपरे लाल बाजारी जाऊ, रंगीत गाडी झुपरे लाल बाजारी जाऊ. कोणाय सारखी वरमाय वर बसून नेऊ, कोणाय सारखी वरमाय वर बसून नेऊ. पुनाय सारखी वरमाय वर बसून नेऊ, पुनाय सारखी वरमाय वर बसून नेऊ. कोणाय सारखा बावरा हिला खेळा देऊ, कोणाय सारखा बावरा हिला खेळा देऊ. बागासारखा बावरा हिला खेळा देऊ, बागायसारखा बावरा हिला खेळा देऊ. तोही नाही पटला तर हिला राजुरा नेऊ, तोही नाही पटला तर हिला राजुरा नेऊ. कुल्फीवाला हिला पटून देऊ, कुल्फीवाला हिला पटून देऊ. रंगीत गाडी झुपरे लाल बाजारी जाऊ, रंगीत गाडी झुपरे लाल बाजारी जाऊ. कोणाय सारखी वरमाय वर बसून नेऊ, कोणाय सारखी वरमाय वर बसून नेऊ. गिरजाय सारखी वरमाय वर बसून नेऊ, गिरजाय सारखी वरमाय वर बसून नेऊ. भीमासारखा वनाय सारखा बावरा हिला खेळा देऊ, कोणाय सारखा बावरा हिला खेळा देऊ. भीमासारखा बावरा हिला खेळा देऊ, भीमासारखा बावरा हिला खेळा दे. तोही नाही पटला तर हिला शेंडीला नेऊ, तोही नाही पटला तर हिला शेंडीला नेऊ. बेळीवाला हिला पटून देऊ, गजावाला हिला पटून देऊ. हाट्यालवाला हिला पटून देऊ, हाट्यालवाला हिला पटून देऊ.